रहिमतपूरच्या श्रीमती सोनुबाई पांडुरंग राऊत या ९४व्या वर्षी कालवश. रहिमतपूर येथील दिवंगत पांडुरंग रामचंद्र राऊत यांच्या पत्नी श्रीमती सोनुबाई पांडुरंग राऊत वय ९५ वर्ष यांचं काल वृद्धापकाळानं सातारा इथं देहावसान झालं. श्रीमती सोनुबाई पांडुरंग राऊत यांचे पश्चात त्यांना परशुराम, मोहन आणि शिवाजी ही तीन मुलं आणि कमल शेलार ही मुलगी असून दोन नाती, चार नातू, चार सुना नातवंड असा परिवार आहे. मोहन पांडुरंग राऊत यांच्या त्या मातोश्री असून कटगुण येथील महात्मा ज्योतिबा फुले यांच्या चुलत बंधूंच्या कुटुंबातील त्यांचे आजोळ होतं. रहिमतपूर येथील भाऊ चिमणा वाघ यांच्या त्या थोरल्या कन्या होत्या. प्रचंड विपरीत परिस्थितीत खूप काबाड कष्ट करून त्यांनी आपल्या कुटुंबाला वाढवलं, घडवलं. तिन्ही मुलांना उच्च शिक्षित केलं. सुखापूर गल्लीमध्ये त्या सोनुबाई उर्फ सोनू काकू म्हणून परिचित होत्या. जुन्या पिढीतील वृद्ध महिला म्हणून रहिमतपुरात त्या ओळखल्या जात होत्या. गेली 10 वर्ष त्या साताऱ्यात चिरंजीव शिवाजी, मोहन आणि परशुराम यांच्याकडे वास्तव्याला होत्या. शेवटपर्यंत निरोगी शरीर, स्वावलंबी जीवन, निरामय दीर्घ आरोग्य त्यांना लाभलं होतं. काल २६ जानेवारी २०२५ रोजी सकाळी ९:३० वाजता त्यांची प्राणज्योत मालवली. रात्री उशिरा त्यांच्यावर कैलास स्मशानभूमी इथं अंत्यसंस्कार करण्यात आले.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.